नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं MANUU KI RASOIमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर आपल्या रेसिपीचा आजचा विषय आहे भरली कारली म्हणजेच मसाला कारली. तशी तर कारली पाहून सर्वांचेच नाक मुरडते, पण आज ज्या पद्धतीने आपण कारले करणार आहे ना, तर मला वाटतं सर्वांनाच ते आवडेल. लहान मुलंसुद्धा खान खाणार असे ते कारले बनतात, बिलकुल कडू होत नाही आणि टेस्टला पण खूप छान होते. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करून घेऊया. तर मी इथे असे छोट्या प्रकारातले म्हणजे छोटे छोटे कारले घेतले, मोठे घेतले तरी चालेल, पण त्याचे मग आपल्याला पीसेस करावं लागेल. तर या साईजचे जर आपण कारले घेतले ना, तर ते आपण सर्व कारले करू शकतो. तर आपण त्याला असे थोडे काप करून त्याच्यातले सर्व ज्या बिया असतात पूर्ण काढून घेऊया. पूर्ण त्याला आतमधून साफ करून घ्यायचं आहे. ज्या बिया ज्या असतात ना त्याच्या तर थोड्या का म्हणजे कडसर असतात, म्हणून आपण ते पूर्ण काढून घ्यायचे आतमधले. तर बघू शकता तुम्ही सर्व मी या प्रकारे आपण चाकूच्या साहाय्याने काढून घ्यायचे. आणि हे जे कारले मी घेतले ते तर छान असे कोहळे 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 कारले आहे. तर आपण याला चार चार साईडने असे करून काही पूर्ण बिया काढून घेऊ. आणि माझ्या चॅनलला अगर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बनून राहा माझ्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत, जेणेकरून आपण पूर्ण रेसिपी बघून घेऊया. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि सोबतच लाईक शेअरसुद्धा करायला विसरू नका. तर बघा मी असे कारले पूर्ण आतमधून पूर्ण खोपसे करून घेतलेले आहे, पूर्ण खोक्यासारखे करून घेतलेले आहे. तर आता इथे आपण करणार आहोत, याच्यामध्ये आपण थोडे थोडं मीठ टाकायचं आहे, एक चम्मच थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं आहे आतमध्ये. त्याच्याने काय होतं की कारल्याचं कडूपण कमी होणार. तसंही आपण कारले अगर करायचे असले तर आपण मिठाच्या पाण्यात भिजत टाकतो, तर आपण हे काही भिजत टाकलेले नाही आहे, म्हणून आपण इथे थोडं मीठ लावून घ्यायचं आतमधून आणि सोबतच इथे हळद लावून घ्यायची आहे. तर बघू शकता या प्रकारे आपण हळद लावून घ्यायची आणि त्याला हाताने चांगलं स्प्रेड करून घ्यायचं आहे बोटाच्या साहाय्याने. आणि इथे आपण आता काय करणार आहे की जे चिंच आहेत ना, आपण चिंचेचं एक तुकडा घ्यायचा आणि त्याच्या आतमध्ये टाकायचा आहे. त्याला त्याला बी असली तरी चालेल किंवा नसली तरी चालेल, काही हरकत नाही आहे त्याच्याने. तर याच प्रकारे आपण आता इथे दुसरा कारलासुद्धा तयार करून घ्यायचा आहे. आधी मीठ लावून त्याला पूर्ण हे करायचं आणि बघून घ्यायचं आतमध्ये काही बिया वगैरे सुटल्या तर नाही ना. तर आपण इथे असं करून घेऊया, मीठ टाकून घ्यायचं, परत त्याला स्प्रेड करायचं हाताने छान आणि नंतर तिथे आपण हळद टाकून घेऊया. तर ह हळदीला पण आता छान आपण स्प्रेड करून घ्यायचं आहे, त्याच्याने कलर पण खूप छान येतो आणि टेस्ट तर काही पाहायचंच नाही आहे, अमेझिंग टेस्ट येते. तर यामध्ये पण मी असं चिंचेचा एक थोडा तुकडा टाकून घेतलेला आहे. तर या प्रकारेच आपण इथे पूर्ण कारले तयार करून घेतलेले आहे. बघू शकता किती छान छोटे छोटे कारले आहे. तर आता काय केलं आहे मी, गॅसवर एका गंजामध्ये पाणी ठेवलं आहे, ते उकळलेलं आहे, त्यावर एक चाळणी ठेवलेली आहे. जर तुमच्याकडे स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमरसुद्धा वापरू शकता. तर आपण या सगळ्या कारल्यांना स्टीम करून घ्यायचं आहे, म्हणजेच वाफलून घ्यायचं आहे.
तर एक एक करून सगळे कारले यामध्ये असेंबल करून घ्यायचे. तर बघू शकत आहे तुम्ही, आणि खूप छान अशी ही डिश तयार होते. आणि आता इथे आपण एक प्लेट झाकायची आहे त्यावर, आणि प्लेट झाकून आपण याला पाच मिनटं पाच ते दहा मिनटापर्यंत वाफवून घेऊया. बघू शकता आपण पाच मिनिटानंतर झाकण उघडून बघितलेलं आहे, तर आपले कारले असे बनवून तयार आहे. तर तुम्ही इथे टेस्ट करायसाठी म्हणजे टेस्ट म्हणजे कारले शिजले की नाही, वाफवून झाले की नाही हे बघायसाठी आपण एका टूथपिकच्या साहाय्याने इथे चेक करून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही चाकू टाकला तरी चालेल. तर आपली टूथपिक आतमध्ये जाऊन क्लीन निघत आहे, म्हणजे याला हळद किंवा ते चिंचेचं काही चिपकून येत नाही आहे, म्हणजेच आपले कारले ते वाफवून झालेले आहे. तर आता इथे आपण यामध्ये स्टफिंग जे भरायचे ते पाहून घेऊ, कशाचे स्टफिंग कशी करायची. तर इथे घेतले मी शेंगदाणे, द कच्च्या म्हणजे चण्या डाळीचे डाळवा घेतलेला आहे, तीळ घेतलेली आहे, खोबरा किस घेतलेला आहे आणि धने घेतलेले आहे. तर आपण याला छान एका कढईमध्ये रोस्ट करून घ्यायचे आहे. त्यामध्ये तेल टाकायची गरज नाही आहे, असे सुकेच याला रोस्ट करून घेऊया हलके. आणि हा जो मसाला आहे ना तो आपण भरली भेंडी जे करतो मसाला भेंडी त्यासाठी सुद्धा वापरू शकतो. तर आपण हा स्टोअर पण करू शकतो, पाच सहा दिवस आरामात चालेल. तर आपण आता इथे एका मिक्सर जारमध्ये हे मिश्रण काढून घेतलेलं आहे. तिथे सोबतच मी दोन तीन तुकडे अद्रकचे टाकलेले आहे, पाच ते सहा लसूण कळ्या टाकलेल्या आहे आणि इथे सांबार टाकलेला आहे. तर आपण इथे आता काय करायचं, बिना पाण्याने याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. बिना पाण्याने ग्राइंड केल्यावर तुम्हाला बघू शकता असा आपला मसाला तयार झालेला आहे. तर आता इथे आपण टाकलेला आहे एक चम्मच लाल मिरची पावडर आणि इथे गरम मसाला टाकलेला आहे आणि सोबतच इथे टाकून घेऊया आपण चवीपुरतं मीठ, कारण मीठ अगदी कमी टाकायचं आहे, कारण की आपण ऑलरेडी कारल्याला मीठ लावलेलं आहे, त्यामुळे इथे कमी टाकायचं आहे. आणि तुम्हाला जर इथे आवडत असेल तर आमचूर पावडर किंवा निंबूचा रससुद्धा तुम्ही टाकू शकता, त्याच्याने पण कारल्याचा कडू पण परत कमी होईल राहिलेला. मला पण तसे कारले आवडत नाही, पण असे स्टफिंग केलेले कारले जर केले तर मी एखादा कारला खाऊ शकते, नाही तर मला कारल्याची भाजी बिलकुल आवडत नाही आणि माझ्या मुलींना पण आवडत नाही. तर बघू शकता आतमध्ये असं वाफवल्यानंतर जे हे चिंच आहे ते चिंच आपल्याला काढून घ्यायची आहे. ते चिंच पण छान वाफवून गेलेली आहे. तर आपण हाताने पूर्ण चिंचेचं जे आतमधलं आहे ते पूर्ण काढून घ्यायचं आहे. एकाही कारल्यामध्ये चिंच राहिलेली नको असायला, म्हणजे चिंच राहिली नको असायला. तर आपण आता काय करायचं आहे की हे जे कारले आहे या कारल्यामध्ये आपण ह्या हाताने एक एक कारल्यामध्ये छान मसाला स्टफ करून घ्यायचा आहे आणि हलक्या हातानेच त्याला छान असं प्रेस करायचं आहे, नाहीतर ते शिजलेले कारले जर जोरात दाबलं तर फुटून जाणार. म्हणून हलक्या हलक्या हाताने आपण छान असं स्प्रेड करायचं, छान भरून घ्यायचा आहे मसाला आणि हलक्या हाताने असे दाबून घ्यायचं आहे. त्याचप्रकारे इथे आपण दुसरं कारलंसुद्धा असंच भरून घेऊया. तर बघू शकता, ओपन करून दाखवते कारले आतमधून पण कसे झालेले आहे. पुरा सेम प्रोसिजर इथे करायची आहे, बघू शकता तुम्ही. आणि तुम्ही कशा पद्धतीने भरली कारले करता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर अशा प्रकारे आपले कारले पूर्ण भरून झालेले आहे. तर आता आपण काय करायचं आहे, नेक्स्ट प्रोसिजर, एक कढई घ्यायची आहे, गॅसवर ठेवायची, त्यामध्ये थोडं तेल टाकायचं, कमी तेल टाकायचं, खूप जास्त तेल टाकायचं नाही. तर आता हे तेल छान आपण गरम होऊ देऊ आणि गरम झाल्यानंतर आपण इथे एक एक करून कारले या तेलामध्ये डीप करायचं आहे. आपल्याला सेमी फ्राय करायचं आहे, फ्राय करायचे नाही आहे किंवा तळून पण काढायचे नाही आहे. तर हलकंसं इथे गरम झालेलं आहे तेल, तर आपण एक एक कारली करून इथे तेलामध्ये सोडून देऊया. तर आपण इथे पूर्ण कारले तेलामध्ये डीप केलेले आहे आणि त्याला हलक्याशा चम्मच लावून थोडं अरत परत करून घ्यायचे आहे, कारण ऑलरेडी शिजून आहे. जर आपण जोरात केलं तर त्यातली स्टफिंग निघून जाणार. आणि बघू शकता तुम्ही या प्रकारचा चम्मच वापरायचा आहे, गोल चम्मच वगैरे पळी वगैरे वापरायची नाही, कारण त्याच्याने कारले तुटून जाईल. तर आपल्याला या प्रकारे इथं फ्राय करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला याची ग्रेव्ही पण आवडत असेल, ग्रेव्ही आवडत असेल तर त्यासाठी आपण एक मी काय केलं, त्या कढईमध्ये थोडं तेल काढून घेतलं, त्यातच मी जिरं मोहरी टाकलं आणि सोबत थोडं लसूण कांदा पण टाकलेला आहे. आणि आता इथे याला छान परतू द्यायचं, गोल्डन ब्राऊन कलर येऊ द्यायचा आहे. आणि इथे टाकलेला आहे आता मी अद्रक लसूणची पेस्ट, एक चम्मच अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे. याला पण छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे टाकायचं आता आपले बेसिक पूर्ण मसाले जे आवडत असेल तुम्हाला, तिखट, हळद, मसाला, धनिया पावडर आणि मीठ. मीठ तर तसं ऑलरेडी आपण टाकलेलं आहे मसा याच्यामध्ये पण, मसाल्यामध्ये पण, तर थोडंसं टाकून घ्यायचं आहे. आणि हो, ग्रेव्ही थिक करायची आहे आपल्याला, तर आपण जो स्टफिंगसाठी मसाला वापरलेला आहे तोच आपण एक ते दीड चम्मच इथे टाकून घेऊया. आणि जवळजवळ फक्त अर्धा ग्लास पाणी इथे टाकायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही. आपल्याला हलकीशी ग्रेव्ही करायची आहे याला. तसे तर कारले हे सुकेच असतात, पण आता आमच्याकडे सुके नाही आवडणार म्हणून मी थोडीशी याला ग्रेव्ही केली. जर तुम्हाला सुके आवडत असेल तर तुम्ही सुके पण ठेवू शकता. तर इथे छान एक बॉईल येऊ दिलेला आहे या जे आपण इथे पाणी सोडलेलं होतं त्याला छान थोडं बॉईल येऊ दिलेलं आहे आणि सोबत इथे मी टाकून घेतलेलं आहे पूर्ण कारले, जेणेकरून हे पूर्ण ग्रेव्हीचा अर्क पूर्ण आतमध्ये जायला पाहिजे म्हणून मी इथे टाकून घेतलेलं आहे कारले. तर आपण पूर्ण एक एक करून पूर्ण कारले या ग्रेव्हीमध्ये सोडून घेऊया.
नहीं यार, ये तो ये तो अभी फोन है नहीं यार, तेरे लिए एक बार।
तर बघू शकता फ्रेंड्स, त्याला छान दोन मिनटापर्यंत असे वाफवून घेतलेले आहे पूर्ण ग्रेव्हीमध्ये. तर ग्रेव्ही पण आपली थिक झालेली आहे आणि कारले पण छान त्यामध्ये मुरलेलं आहे. तर मी या स्टेजवर येऊन गॅस बंद करून घेतलेली आहे आणि कलरसाठी थोडा मी गरम मसाला वरून घातलेला आहे. आणि इथे आता आपण थोडं मिक्स करून घ्यायचं आहे याला. आणि इथे आपण छान हिरवा काट चिरलेला सांबार टाकून घेऊया गार्निशिंगसाठी. खूप छान अशी टेस्ट आलेली आहे, खूप छान असा रंग आलेला आहे. हां, बस असं तर्रीसारखं नाही आलेलं आहे, कारण आपण यामध्ये तो मसाला वापरला आहे थिकनेससाठी आणि यामध्ये पण स्टफिंग आहे, त्यामुळे याचा कलर असा आलेला आहे. एकदम रेड ग्रेव्ही झालेली नाही आहे याची, पण टेस्ट अमेझिंग आहे. आणि आता इथे टाकून घेऊया आपण सांबार. सांबाराशिवाय तर कुठल्याच डिशची मजा येत नाही. तर बघू शकता आता कसं झालं. आणि आता याला आपण एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. तर बघू शकता किती थिक पण आहे आणि थोडी ग्रेव्ही पण आहे. जर तुम्हाला याला पोळीसोबत वगैरे खायचं आहे तर पोळीसोबत पण खाऊ शकता किंवा राईससोबत खायचं आहे तर तुम्ही राऊस राईससोबतसुद्धा खाऊ शकता. तर आपण आता इथे एक पोळीच्या साहाय्याने इथे बघू आपण करून. आपण इथे बघू शकता आपण असं झालेलं आहे आपल्या सर्विंग बाउलमध्ये काढलेली आपली भरली कारल्याची डिश असे तयार आहे. तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला सांगा आणि प्लीज तुम्ही हे ट्राय करा. तर बघा आपण एका डिशमध्ये याला घेऊया कारलेला. किती छान टेक्स्चर पण आलेलं आहे त्याचं, दिसायला पण छान दिसते आहे. बघू शकता आपण. टेस्ट तर काही सांगायचंच नाही आहे, इतकी छान टेस्ट येते आहे. तर चला मी माझ्या मुलीला कधी खात नाही ती कारली, पण तिला देऊन बघते कशी वाटतात. मी तुम्हाला एक तोडून दाखवते एक तुकडा की बघा इतके सॉफ्ट झालेले आहे शिजून, इतके सॉफ्ट आहे, इतके टेस्टी आहे आणि हे तोंडात टाकलं तर बिलकुल तुम्ही समजू पण नाही शकणार की हे कारल्याची भाजी आहे.